नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आज सर्व पितरी अमावस्या. खरं तर काहीच कारण नसताना हा दिवस अशुभ समजला जातो, म्हणून मला असं वाटलं की मुद्दाम आपण याच्यावरती एक Video करावा. सर्व पितरी अमावस्याचा दिवस म्हणजे आपले जे सगळे पूर्वज आहेत ह्या सगळ्या पितरांचं स्मरण करण्याचा दिवस. मग जर ह्या सगळ्या पूर्वजांनी मिळून ही जी आपली पृथ्वी आत्ता आपण ज्या समाजामध्ये जगतो आहे ती सगळी जी काही विकासाची दिशा आपल्याला दिसते, समृद्ध संस्कृती, परंपरा, केवळ आपल्यापुरतंच नाही जगभरात हे दिसतं, हे सगळं त्या पूर्वजांची देणगी आहे ना. ह्या पूर्वजांनी जे काही अपार कष्ट केले आणि एकट्या दुकट्या व्यक्तीनं नाही, सगळ्यांनी मिळून केले, म्हणून आत्ताचं जे जे जग आहे ते आपल्याला दिसतं आहे. मग त्यांचं स्मरण करण्याचा दिवस हा अशुभ कसा असू शकेल? त्याच्यामुळे हा जो सगळ्यात पहिला गैरसमज आहे आपल्याकडे, सर्व पितरी अमावस्या म्हणजे अशुभ असं काहीतरी, तर मला ते आवर्जून सांगावंसं असं वाटतंय की आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करण्याचा अतिशय पुण्याचा असा हा दिवस आहे. त्याच्यामुळे ह्या दिवसाला अशुभ समजण्यात येऊ नये. हा जो काही गैरसमज ज्या कोणी जेव्हा केव्हापासून पसरवलेला आहे आपण तो दूर करूयात आणि आपण आनंदाने आपले जे पूर्वज आहेत त्यांच्या पोटी कृतज्ञता व्यक्त करायचा असा दिवस म्हणून हा लक्षात ठेवूयात. कुठल्याही पद्धतीचं अशुभ या ठिकाणी मानायची काही गरज नाही. दुसरा जो एक मुद्दा मला तुमच्यासमोर आवर्जून ठेवायचा आहे, या पूर्ण पक्ष पंधरवाड्यामध्येच पितरांना जेव घालणे असा एक प्रकार आहे. म्हणजे ते पिंड करतो आपण, त्याच्यातल्या अंधश्रद्धा वगैरे खूप टीका झाली, ती बाजूला ठेवूयात. ही जी भावना आहे आणि ह्यावेळेस बरेच जण इतरांना कोणाला तरी अन्नदान करतात, जेव घालतात, आणि असा परत एक दुसरा गैरसमज आहे की अशा ठिकाणच्या जाऊन पितराचं जेवण करून. मला एक कळत नाही की कोणी शिजवलेलं सुग्रास चांगलं अन्न जर तुम्हाला वाढत असेल, प्रेमानं बोलवत असेल, तर तुम्ही त्याला परत तोच मुद्दा अशुभ कसं काय मानता? काही वर्षांपूर्वीचा प्रसंग आहे. पुण्याला मी काही कामाला गेलो होतो, नेमका पक्ष पंधरवाडा होता. आमचे प्रकाशक मित्र अरुण जाखडे, पद्मगंधा प्रकाशनाचे, आता हयात नाहीत ते, दिवंगत झाले. त्यांच्याशी गप्पा मारल्याच्यानंतर ते म्हणाले की मला तुम्ही इथे किती वेळ आहात पुण्यामध्ये? म्हटलं आहे आजचा पूर्ण दिवस. मग दुपारी तुम्ही माझ्याकडे जेवायला याल का? फार चांगली गोष्ट आहे म्हटलं, कारण की मला स्वतःला बाहेरचं अन्न आवडत नाही, त्याच्यामुळं कुठल्या निमित्तानं कुणाच्या घरचं जर खायला मिळालं बाहेर गेल्याच्यानंतर तर आनंद होतो. ते म्हणाले पण एक अडचण आहे की आज पक्ष आहे आणि बऱ्याच जणांना पक्षाचं जेवण चालत नाही, तर तुम काही गैरसमज होणार असेल तर जरूर या. म्हटलं चांगली गोष्ट आहे, उलट मी हे शुभ मानतो की तुम्हाला असं वाटलं की तुमच्या पूर्वजांचं स्मरण करत असताना तुम्हाला माझ्यासारख्याला जीव घालावा वाटला असेल तर ती आनंदाची गोष्ट आहे, ह्याच्यामध्ये गैरसमज करून घ्यायचं काय कारण?
हा जो एक गैरसमज पसरलेला आहे की पक्षाचं समजा कोणी बोलवलं तर जेवायला हो म्हणू नये, जेवू नये. माझं उलट म्हणणं आहे, कोणी जर कृतज्ञतेच्या पोटी असं अन्नदान करणार असेल तर आपण त्याच्यावरती शंका का उपस्थित करतो, त्याला अशुभ का मानतो? हा जो आपल्या मनामधला एक सगळा काय म्हणता येईल त्याला फार मोठा गुंता होऊन बसलेला आहे ना, तो जरा सोडवला पाहिजे. म्हणजे एकतर प्रत्यक्ष सगळ्या पूर्वजांचं स्मरण करणं ह्याच्यामध्ये अशुभ काय आहे, हा पुण्यवाचा दिवस आहे. जर कोणी अन्नदान यावेळेस करत असेल आणि तुम्हाला जर बोलावलं असेल किंवा योगायोगानं असं काही घडून आलं, या पक्ष पंधरवड्यातलं हे एक महत्व फार सगळेजण सांगतात की मुद्दामून कोणी कोणाला बोलवण्याच्या पेक्षा तुम्ही कुठे गेलात आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला असं अन्न मिळालं तर ही चांगली गोष्ट आहे उलट. तिसरा याहीपेक्षा जरा व्यापक असा मुद्दा मला सगळ्यांच्या समोर ठेवायचा आणि हा जगभरासाठीचा आहे. भारतीय परंपरा, सनातन सगळे हे दर्शनांची परंपरा सर्वोत्कृष्ट, सगळ्यात मोठी आपण का मानतो? ज्या कुणाला हा सर्वपित्री अमावस्या हा दिवस पहिल्यांदा जेव्हा केव्हा कोणाला सुचला असेल त्याला यासाठी शतशः नमन केलं पाहिजे की तो फार मोठ्या पद्धतीचा वैज्ञानिक, फार मोठ्या पद्धतीचा शास्त्रीय दृष्टिकोन असलेला मनुष्य असला पाहिजे. आपल्याकडे मी, माझं घर, माझे ह्याच्यापुरतं आपण सगळं मर्यादित ठेवतो. आपला वंश, आपण भारतीय, आपण हिंदू, आपण कसे मोठे, आपण कसे श्रेष्ठ, आपल्या जातीचा अभिमान बाळगतो, आपल्या घराण्याचा अभिमान बाळगतो. अभिमानापर्यंत ठीक आहे, पण त्याच्या पलीकडे जो गर्व जो आपल्याला होतो, वस्तुतः आपल्या सगळ्यांचे पितर एकच आहेत. सगळ्या मनुष्य जातीची निर्मिती ह्या एकाच स्त्री आणि पुरुषांपासून झालेली आहे. ह्याची जाणीव ज्या माणसाला सगळ्यात पहिल्यांदा झाली त्यानं सर्वपित्री अमावस्या हा दिवस, या दिवसाच्या या पद्धतीच्या ह्याची सुरुवात केली. त्याच्यामुळे हा माणूस सगळ्यात जास्त पद्धतीनं वैज्ञानिक आणि विशुद्ध दृष्टिकोन असलेला असणार आहे. कारण असं आहे की सगळ्या माणसाची निर्मिती ही एकाच ठिकाणाहून झालेली, आपण सगळेच एकमेकांचे भाऊबंद आहोत. नंतर आपल्या परंपरेमध्ये वसुधैव कुटुंबकम ही जी संकल्पना आली त्याचं मूळ इथं आहे आणि त्याचं सगळ्याचं प्रतीक म्हणजे सर्वपित्री अमावस्या हा दिवस. अन्यथा बाकीचे सगळे दिवस आपण आपल्याकडचे जे वयोवृद्ध होते, जे दिवंगत झाले, त्यांची जी तिथी होती नेमकी ती तिथी ह्या पंधरवाड्यामध्ये जेव्हा येते त्याला पक्ष म्हणतात. बऱ्याच जणांचा तो घोळ होतो म्हणून थोडक्यात सांगतो. आपल्याकडचे आपले जे पूर्वज आहेत, शेवटचे जे पूर्वज दिवंगत झालेले आहेत, त्यांच्यासाठीची जी तिथी, ज्या तिथीला ते गेले, पंचमी, षष्ठी, सप्तमी, एकादशी, द्वादशी, त्या दिवशी ती तिथी या पक्ष पंधरवड्यात जेव्हा येते ते साजरं आपण त्याच्यासाठी जो विधी करतो त्याला पक्ष म्हणायचं. आणि ते गेले ती तिथी आणि तो महिना श्रावणामधली पंचमी, तर श्रावणामधल्या पंचमीला तुमच्याकडे श्राद्ध होतं आणि नुसत्या पंचमीला पक्ष पंधरवड्यातल्या पंचमीला तुम्ही करता ते पक्ष, श्राद्ध आणि पक्ष.
बाकीचे सगळे दिवस आपण आपल्या घरातलं जे कोणी वयोवृद्ध गेलेलं असेल त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ म्हणून ते पक्ष करतो. पण सर्व पितृ अमावस्या ही तिथी अशी आहे की हे एकट्या दुकट्यासाठीच नाहीये, सगळ्याच पूर्वजांसाठी. आणि मला ही शब्द फार महत्वाचा वाटला की आपण सगळ्यांना आपले पूर्वज मानतो आहोत. सगळे जगामधले जे काही जेवढे लोक दिवंगत झालेले असतील त्या सगळ्यांची स्मृती ह्या एका दिवशी आपण करतो आहोत. आपण जे तर्पण म्हणा किंवा आपण जे पिंड म्हणा, त्याच्या मागची पुन्हा ज्यांना कोणाला अंधश्रद्धा आणि ते करायची ते बाजूला ठेवूयात आपण. ही जी भावना आहे की मला माझ्या पितरांचं स्मरण करायचं आहे, ह्याचं कारण काय माहिती आहे का, की आपल्या परंपरेमध्ये सहना ववतु सहनौ भुनक्तु सहवीर्यम करवावहे तेजस्विना वधितमस्तु मा विद्विषामहे, सह मिळून आपण हे सगळं करूयात. आपल्याकडे अशा पद्धतीनं सामूहिक पुरुषार्थ मानल्या गेलेला आहे. एकट्या दुकट्या व्यक्तीनं काही केलेलं आहे असं मानल्या गेलेलं नाही. वेद सुद्धा अपौरुषेय असं म्हणत असताना त्याच्यामध्ये खूप जणांचं योगदान आहे. किंवा सगळी ज्ञानाची परंपरा, कलेची परंपरा, प्रत्येक गोष्ट ही चालत आलेली हळूहळू इव्हॉल्व्ह होत पुढे पुढे गेलेली आहे. एखाद्या माणसाला सुचलं आणि त्यानंच काही सगळं केलं असं आपल्याकडे मानलेलं नाही. त्याच्यामुळे कला, साहित्य, संस्कृती, तत्वज्ञान, असंख्य गोष्टी, विज्ञान हे सगळं हळूहळू कणाकणाने क्षणाक्षणाने पुढं पुढे होत गेलेलं आहे. त्यामुळे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपण जेव्हा सगळ्या पूर्वजांचं स्मरण करतो त्याच्यामधला एक हा जो भाव आहे हा मोठा विलक्षण आहे. आणि म्हणून मी ह्या दिवसाला फार मोठं मान देतो, पवित्र दिवस समजतो की हा जगाची जी ही निर्मिती होत गेलेली आहे, तंत्रज्ञानाची प्रगती होत गेलेली, कला, साहित्य, संगीतामध्ये आपण एक एक गोष्ट पुढे पुढे गेलेलो आहोत. असंख्य गोष्टीमध्ये आपण जेव्हा ज्या पद्धतीनं आज आलेलो आहोत, ह्या सगळ्या वाटचालीमध्ये ह्या सगळ्या पूर्वजांचा वाटा आहे. हे सगळं कणाकणाने आणि क्षणाक्षणाने पुढे पुढे गेलेलं आहे म्हणून इथपर्यंत आलेलो. ह्याच्यातल्या एखाद्या तुकडा काढून टाकला किंवा एकच तुकडा काहीतरी फार मोठा होता, एकच 4, 5, 25 मनुष्य किंवा विशिष्ट कालखंड, असं नाही. ही इतकी विलक्षण अशी भावना आहे, इतकी मोठी अशी भावना आहे. सर्व पितृ अमावस्या हा जो दिवस आहे तो या अर्थाने संपूर्ण जगाची जी वाटचाल चालू आहे, आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी योगदान दिलं आणि जे दिवंगत झाले त्यांच्या पोटी स्मृतज्ञता करण्याचं कारण, कृतज्ञता व्यक्त करण्याचं कारणच ते आहे की तुम्ही हे सगळं आमच्या वाट्याला दिलं. आपण त्यांना हे आश्वासन देत आहोत की आता हे आम्ही आमच्यापर्यंत तुम्ही जे आणून दिलेले आम्ही यथाशक्ती आमच्याकडून हे पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवू.
म्हणजे आपण त्या संपूर्ण साखळीमधली एक कडी आहोत आणि त्या कडीनं आधीच्याच जी गोष्ट आहे ती आपल्यापर्यंत आली आणि आपण ती पुढच्यापर्यंत पोहोचवतो. हा जो सांधा आहे आणि ही जी भावना आहे ती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या. पण आपण त्याला इतका चूक अर्थ आणि हे लावून टाकलेला आहे, त्याच्यामुळे होतं असं की ह्याच्यामध्ये समजापेक्षा गैरसमज जास्त पसरतात. या सगळ्या पूर्वजांचं आपण स्मरण करूयात. त्याच्यावरची ही उसंतवाणी. आज सर्व पित्री पूर्वज स्मरण करू आठवण मनोभावे. वंशाची साखळी चाले निरंतर, काळाचे अंतर कापुनिया. रूढी परंपरा संस्कृतीची वाट, माखले ललाट अभिमाने. जन्म दिला त्याचे केवडे हे ऋण, दिले उजळून आयुष्य हे. आपणही जपू संपन्न वारसा, इवलासा ठसा काळावर. आधीच्यांनी दिले आपुल्या जे हाती, पुढच्यांच्या ओटी ठेवू चला. कांत म्हणे होऊ साखळीची कडी, संसाराची गोडी हीच खरी, संसाराची गोडी हीच खरी. मी तुम्हाला आवर्जून एक फोटो दाखवतो, अगदी या शेवटीच्या ह्याच्यामध्ये माझ्या आजोबांचा फोटो आहे आणि ह्यांना मी कधी बघितलं नाही. माझ्या जन्माच्या 20 वर्ष आधी ते दिवंगत झाले, काळाच्या पडद्याआड गेले. स्वातंत्र्य सैनिक होते, निजामाच्या विरुद्ध हे लढले, वकिलीची त्यांनी सनद सगळ्यांनी वापस करण्याचा लढा त्यांच्या नेतृत्वाखाली परभणी जिल्ह्यात लढला गेला. या आजोबांचं कौटुंबिक तर काय योगदान आहे ते मी सांगत बसत नाही, तो मुद्दा नाही आजचा. या आजोबांनी 1901 साली लोकमान्य टिळकांना भेटून आल्याच्या नंतर परभणीला गणेश वाचनालय नावाची एक संस्था स्थापन केली होती. मराठवाड्यातली सगळ्यात जुनी ही संस्था आहे, त्याच्या संस्थापकापैकी हे माझे आजोबा होते. आज 124 वर्ष झालेत त्या संस्थेला, 123 वर्ष झालेत. माझे वडील, बाकीचे सगळे आमच्या बरोबरचे, त्यांच्याबरोबरचे, नंतरचे आणि आता आम्ही प्रत्यक्ष. म्हणजे कौटुंबिक तर वारसा जो असायचा तर असेलच, पण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याचा सुद्धा एक वारसा ह्या माझ्या आजोबांपासून माझ्यापर्यंत चालत आला आणि आज मी सुद्धा त्या संस्थेमध्ये सक्रियपणे काम करतो आहे. मला ही भावना मोठी विलक्षण वाटते आजच्या सर्व पितृ अमावस्येच्या निमित्ताने. या सगळ्या पूर्वजांनी, मी माझं अतिशय छोटं किरकोळ उदाहरण तुम्हाला मी सांगितलं, या सगळ्या पूर्वजांनी जे काही सगळं संपन्न आपल्यापर्यंत आणून ठेवलेलं आहे ते पुढं चालू ठेवणे, ते पुढच्या पिढीपर्यंत सोपवणे हे आपलं कर्तव्य आहे. आणि ह्याची आठवण करून देणारा दिवस म्हणजे हा सर्व पितृ अमावस्या. तेव्हा ह्या दिवसाला अशुभ समजण्यात येऊ नये. हा दिवस कृतज्ञतेचा आहे, पूर्वजांचं स्मरण करण्याचा अतिशय मंगल असा दिवस आहे. या भावनेने याच्याकडे पाहिलं पाहिजे. इथेच थांबूया. धन्यवाद.